तर आज आमचं पेपर संपलं. पेपर संपल्या संपल्या आमचं पहिलं काम किल्ला. तर थेट गेलो माळावर आणि तिथली माती खणायला चालू केलो आणि पोती सायकलवर टाकून आणली घराजवळ आणि तिथं जे किल्ला लिंपायला चालू केलो ते काय थांबलोच नाही. पोटाला आण नाही काय नाही, दिवसभर तीच करत बसलो. लय मजा वाटत्या. घरला येऊन बघतो तर काय आईनं पसारा काढला होता. आता मदत नाही केली तर आया वाट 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 करणार हे तर माहितच होतं. त्यामुळे मी पण लागलो आता कामाला. संगी पण बारकी आहे पण करता थोडं थोडं. घरात कसं सणासुदीला कामं कमी असते ती वय. असू दे, आईला तेवढीच मदत होत्या, होय का नाही हो?
तू ठेव खाली ते, ठेव ठेव पैसे ठेव आणि धुवून घे भांडी. ये इकडं बस इथं, हे धर. या इकडे, ये इकडं धुवायला बस. आणि तू हे कर रे, हे घातलेलं वाळत घाल. तू बस इथं, या या इकडं बस सर पुढं.
आम्ही काम करायला लागलो म्हणल्यावर आई बी तुटूनच पडली. मग काय, मी तिथं भांडी पालती पालती घालत होतो, आई धुवून देत होती, संगी पुसत बसलेली. पर असू दे, त्या निमित्तानं का होईना आई संगत तेवढा वेळ घालवायला तर भेटला. तेवढ्यात आईनं चहा केला, मग त्यात पटापटा बिस्किट बुडवून खाल्लो, मग जरा बरं वाटलं. आप्पाने रंग बी आणला होता, मग आम्ही द्यायला चालू केलो. काय बी म्हणा, स्वतः स्वतः आपलं घर सजवणं आनंदच वेगळा असतो बघा.
ते फिल्टर घेऊन जा बाहेर, उचलून बाहेर घेऊन जा. जा जा. एजा इकडे हे धर, ही पेटे बाहेर नेऊन ठेव, त्या झुरळा आहे का बरं का, उन्हाला लाव, जा बाहेर.
आप्पाशनी आज सुट्टी होती तर आप्पा बी काय गप्प बसले नाहीत, त्यांनी बी काम करू लागलीत. आणि संगीचा बी खारीचा वाटा होता बरं का. आप्पांची तर मला लय भीती वाटत्या, पण आज जरा बरं वाटत होतं. आईला म्हणतो तो स्वयंपाक करू नको, तू लय दमल्यास. तरी बी आईनं भात आमटी करून जेवायला वाढलंच.
चांगलं झालं नाही, बरं झालं, आवरलं तरी पटापट.
आज मला माझ्या घराकडे बघून एक वेगळंच समाधान वाटत होतं.